K p patil साहेब किंवा त्यांचे सहकारी किती कुठेही गेले, किती त्यांनी मशाली पेटवल्या, तरी हातात घड्याळ आणि हृदयात राष्ट्रवादी याचीच माझ्यासह तुम्हा सर्वांना कल्पना आहे. मी एवढंच सांगेल, सुबह का भुला शाम को घर आया है, अशी भावना आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. मला केपींना सांगायचं आहे, यापुढं भावकी रावकी, पै पाहुणे, मेवणे मेवण्यातले वाद भांडण लवकरात लवकर मिटवा. भोगावती कारखान्याची काय अवस्था आज? कुंभी कासारीची काय अवस्था आहे? हमीदवाड्याची काय अवस्था आहे? गडहिंग्लज सहकारीची काय अवस्था आहे? आजऱ्याची काय अवस्था आहे? त्याच भागातला कोल्हापूरचा शेतकरी, ऊस पिकवण्याची पद्धत सारखी, उद्याच्याला त्यांना अडचणीतनं बाहेर काढण्याच्या करता सरकारकडे आले तर आम्हीच त्यांना मदत करणार. गोकुळ दूध संघ आज 20 लाख, महाराष्ट्रामध्ये कुठलाही सहकारी दूध संघ जर सगळ्यात जास्त दूध कलेक्शन करणारा कोणता असेल चांद्यापासून बांद्यापर्यंत, तर तो तुमचा गोकुळ दूध संघ आहे. Bidri सहकारी साखर कारखान्याचा डिस्लरीला थोडा विलंब लागला, आता डिस्लरीला परवानग्या देणं एक्साईज माझ्याच हातात आहे, काय काळजी करू नका. मी मगाशी केपीला सांगितलं, केपी अजून कुठल्या कुठल्या परवानग्या राहिलेल्या असतील तर आणा, झाट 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 सह्या करून क्लिअर करून टाकतो. मित्रांनो, आज कागल, राधानगरी, भुदरगड तालुक्याचं प्रवेशद्वार म्हणून ओळखलं जाणाऱ्या ज्या गावाची ओळख आहे त्या मुदाळ तिट्ट्यातल्या क्रांतिकारी भूमीवर राष्ट्रवादी कांग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार सन्माननीय के पी पाटील साहेब आणि त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांचा, कार्यकर्त्यांचा पुनर्प्रवेशाचा कार्यक्रम इथं होतोय. मी पहिल्यांदाच के पी पाटील साहेबांचा आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून अभिनंदन करतो. त्या सर्वांना त्यांच्या पुढील राजकीय सामाजिक कारकिर्दीच्या करता खूप खूप शुभेच्छा देखील देतो. तसं बघितलं तर कोल्हापूरच्या ग्रामीण राजकारणाची खडानखडा माहिती असणार आणि गेले 4-5 दशकं कोल्हापूरच्या राजकारणातला, आधी सुरुवातीला राष्ट्रवादी नव्हती, त्यावेळेस काँग्रेस, 10 जून 1999 राष्ट्रवादीची स्थापना झाल्यानंतर राष्ट्रवादी कांग्रेस म्हणून ज्या व्यक्तीचा चेहरा ओळखला जायचा ती व्यक्ती म्हणजे के पी पाटील साहेब.
आणि फार कमी लोक आता कोल्हापूरमध्ये अशी आहे की त्यांना ह्या जिल्ह्याची बारकाईनं खडानखडा माहिती आहे. राजकीय जीवनामध्ये चढ उतार येत असतात. K p patil आणि आपण सर्वांनी राष्ट्रवादीमध्ये एकत्र काम केलं, त्याचा उल्लेख मगाशीच आधीच्या वक्त्यांनी केलेला आहे. कधी कधी अशी राजकीय परिस्थिती अनेकांच्यावर येत असते की नाईलाजानी वेगळा मार्ग त्या ठिकाणी शोधावा लागतो. मात्र K p patil साहेब किंवा त्यांचे सहकारी किती कुठेही गेले, किती त्यांनी मशाली पेटवल्या, तरी हातात घड्याळ आणि हृदयात राष्ट्रवादी याचीच माझ्यासह तुम्हा सर्वांना कल्पना आहे. आजचा हा कार्यक्रम के पी पाटलांचा राष्ट्रवादी कांग्रेस पक्षाच्या प्रवेशाचा नाही, तर तो के पी पाटलांच्या स्वागताचा आणि त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांच्या स्वागताचा कार्यक्रम आहे. घरातला माणूस काही दिवस घराबाहेर असतो आणि तो परत घरी आल्यानंतर घरच्यांना जसा आनंद होतो तसाच मला, हसन मुश्रीफांना, बाबासाहेब पाटलांना, आम्हा सगळ्या सहकाऱ्यांना तशा प्रकारचा आनंद झालाय. केपींचा स्वागत करताना राष्ट्रवादी कांग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला हा आनंद होतोय. मी एवढंच सांगेल, सुबह का भुला शाम को घर आया है, अशी भावना आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आलेली आहे. K p patil साहेब, तुमचं सर्वांचं स्वागत करत असताना तुम्हाला, तुमच्या सहकाऱ्यांना आमच्या सर्वांच्याकडनं, मी असेल, मुश्रीफ साहेब असतील, हसन मुश्रीफ, आपले सुनील तटकरे असतील, भुजबळ साहेब असतील, सगळे आपले जे सहकारी आहेत त्या सर्वांच्याकडनं तुम्हाला पूर्वीसारखाच मान, सन्मान, आदर, जबाबदारी मिळेल हा विश्वास मी या ठिकाणी देतो. केपी, वयाचं आपल्या हातामध्ये नसतं, आपण काम करत असतो. तुम्ही पण सातत्याने वयाचा विचार न करता सर्वसामान्य माणसाचं हित डोळ्यासमोर ठेवून काम करताय. तुम्ही पुढच्या पिढीला पण तशाच पद्धतीनं घडवण्याचं काम करताय. पुढच्या निवडणुकीमध्ये जरी तुमचं वय किती वाढलं तर तुमची तब्येत ठणठणीत आहे. तुमचा स्वभाव बघितला तर तुम्ही राजकारणातून बाहेर जाऊ शकत नाही. लोकांची कामं तुम्ही करणं हे तुमच्या जीवात जीव असेपर्यंत तुम्ही थांबवू शकत नाही आणि हे थांबणार पण नाही याची खात्री मला आहे. आणि त्याच्यामुळे एक आगळं वेगळं नातं माझ्या भुदरगड, राधानगरी या सगळ्या परिसरामध्ये त्यांनी निर्माण केलेला आहे. आपला बिद्री सहकारी साखर कारखाना आज महाराष्ट्रामध्ये पहिल्या 5 कारखाने जे सर्वात जास्त भाव देणारे, महाराष्ट्रात साधारण 100 कारखाने सहकारी आहेत, 100 कारखाने खाजगी आहेत. 200 कारखान्यामध्ये जर पहिल्या पाच सर्वात जास्त भाव देणारे कुठले कारखाने आहेत तर त्याच्यामध्ये बिद्री सहकारी साखर कारखान्याचा नंबर लागतो. काही येड्यागबाळ्याचं काम नाही. अनेक तालुक्याचं कार्यक्षेत्र आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणावर सभासद आहेत, या कारखान्याचे मालक आहेत. आज या कारखान्याची आजपर्यंत अनेकांनी नेतृत्व केलेलं आहे, परंतु ज्या पद्धतीनं आमचे के.पी. पाटील साहेब किंवा एकंदरीत हसन मुश्रीफ साहेब हा आमचा राष्ट्रवादीचा चेहरा आहे. कोल्हापूरमध्ये काम करत असताना जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार न करता राजर्षी शाहू महाराजांनी, बाबासाहेब आंबेडकरांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, महात्मा ज्योतिराव फुल्यांनी, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी यांनी जो आदर्श तुमच्या माझ्या समोर निर्माण केलेला आहे, समतेचा विचार जो मांडलेला आहे, कधी कुठल्याही भागाला पुढे न्यायचं म्हटलं तर जात पात धर्म भेदभाव करून चालत नाही. सगळ्यांना एकत्र घेऊन जसं हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना 18 पगड 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्याच रस्त्याने आपल्याला पुढं जावं लागणार आहे. त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपल्या पदस्पर्शाने पावन झालेला महाराष्ट्राचा हा परिसर आहे. त्या पद्धतीने आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा उल्लेख होतो. त्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये राजकारण कसं करायचं हे आपल्याला सगळ्यांना शिकवलेलं आहे आणि त्या रस्त्याने राष्ट्रवादीला आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय. माझ्या आपल्याला सगळ्यांना सांगणं आहे की आज भुदरगड राधानगरी तालुक्याला के.पी. पाटलांच्या सारख्या नेत्याची गरज आहे. माझं आपल्याला फक्त एवढंच सांगणं आहे, जेव्हा आपण आपापसामध्ये भांडत असतो तेव्हा आपलंही नुकसान करून घेतो, पक्षाचंही नुकसान करून घेतो, बाहेरच्यांना त्याचा फायदा होतो. नेते एकजूट असतील तर कार्यकर्त्यांना बळ मिळतं, त्यांचा विश्वास वाढतो आणि त्यातून पक्ष वाढतो, हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
आता त्याचा थोडासा ओझरता उल्लेख हसन मुश्रीफ साहेबांनी केला, मी त्याच्या जास्त खोलात जाऊ इच्छित नाही. पण मित्रांनो, आम्ही सगळेजण काम करत असताना माझ्या शेतकरी बांधवांनो, आम्ही सगळेजण संस्था चांगल्या चालवतो. तुम्ही बघा, आज सद्गुरू बाळूमामा प्रसारक मंडळ, शिक्षण प्रसारक मंडळ आज के पी पाटलांनी काढलंय, उत्तम पद्धतीनं चाललंय. प्राथमिक शाळा चांगली आहे, हायस्कूल चांगलं चाललंय, ज्युनियर कॉलेज चांगलं चाललंय, ITI चांगलं चाललंय, पॉलिटेक्निक चांगलं चाललंय, GE आणि NET नीट या पद्धतीनं तिथंही चांगल्या प्रकारचं ज्ञान देण्याचं काम केलं जातं. 5000 मुलं मुली आज या परिसरातली त्या सद्गुरू बाळूमामा शिक्षण प्रसारक मंडळाचा फायदा घेत आहेत. नेतृत्व चांगलं असेल तर संस्था चांगल्या चालतात, नेतृत्व योग्य नसेल तर संस्था रसातळाला जातात. मी काही उदाहरण घेतो, मला कुणावर टीका करायची नाही, पण भोगावती कारखान्याची काय अवस्था आज, कुंभी कासारीची काय अवस्था आहे, अमितवाड्याची काय अवस्था आहे, गडहिंग्लज सहकारीची काय अवस्था आहे, आजऱ्याची काय अवस्था आहे. त्याच भागातला कोल्हापूरचा शेतकरी, ऊस पिकवण्याची पद्धत सारखी, जमिनीचा पोत सारखा, रिकव्हरी महाराष्ट्रात सगळ्यात जास्त, पाण्याची परिस्थिती चांगली, शेतकरी चहूबाजूनी बहादर शेतकरी आहे, तो मेहनत घेतोय, कष्ट करतोय, राबतोय. पण जर तिथलं नेतृत्व योग्य नसेल तर काय संस्थांची अवस्था होती ह्याचा उल्लेख मी आपल्या सगळ्यांच्या समोर केला. मला त्यांच्यावर टीका करायची नाही, मी स्पष्ट बोलणारा कार्यकर्ता आहे. उद्याच्याला त्यांना अडचणीतनं बाहेर काढण्याच्या करता सरकारकडे आले तर आम्हीच त्यांना मदत करणार, त्याही बद्दल दुमत नाही. पण आर्थिक नियोजन असलं पाहिजे. आज कित्येक कारखान्यामध्ये तुमच्या जिल्ह्यामध्ये पगार होत नाही, 8-8, 6-6, 5-5 महिन्याचे भाव चांगले दिले जात नाही. मित्रांनो, पगाराची मारामार ही परिस्थिती आहे आणि त्याच्यामुळं तुम्ही बघा, के पी पाटील हे साहेबांच्या तालमीत, मुश्रीफांच्या तालमीत, माझा त्यांचा अनेक वेळ वर्ष संबंध आहे, ज्याचा उल्लेख मगाशी आमच्या रणजितसिंह पाटलांनी केला. त्याच्यामुळं त्यांची शिक्षण संस्था उत्तम चाललेली आहे. त्याच्यामध्ये हुतात्मा स्वामी वारके सहकारी सूतगिरणी, शेतकरी बांधवांनो, राज्यात मी फिरतो, जवळपास सगळ्या सूतगिरण्या अडचणीत आहेत. 5 सूतगिरण्या फायद्यामध्ये असतील महाराष्ट्रात, त्याच्यात तुमची हुतात्मा स्वामी वारके सहकारी सूतगिरणी आहे. डिपॉझिट ठेवलंय, ठेव, ही परिस्थिती आहे. आज राष्ट्रवादी कांग्रेस पक्षाचे नेते, माझ्या मंत्रिमंडळातील सहकारी हसन मुश्रीफांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक चांगली चालली की नाही? यंदाचा नफा 100 कोटी रुपये झालाय. आज राज्यामध्ये इतक्या बँका बंद पडल्या, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका कम करू शकत नाही, पीक कर्ज देऊ शकत नाही, अशी अवस्था आहे. आज तुम्हाला 0% व्याजाने पीक कर्ज मिळत आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली चाललेला गोकुळ दूध संघ आज 20 लाख, महाराष्ट्रामध्ये कुठलाही सहकारी दूध संघ जर सगळ्यात जास्त दूध कलेक्शन करणारा कोणता असेल चांद्यापासून बांद्यापर्यंत, तर तो तुमचा गोकुळ दूध संघ आहे. ह्याचं क्रेडिट मुश्रीफांना जातं, माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना जातं, संचालक बोर्डाला गोकुळच्या जातं. मार्गदर्शन चांगलं असलं पाहिजे. त्याचबरोबर तुमचा कोल्हापूर जिल्हा बाजार समिती ती चांगली चाललेली आहे, त्याच्यामध्ये आमचे सगळे सहकारी लक्ष घालतात. म्हणजे त्यांचा जो काही साखर कारखाना आहे, संताजी घोरपडे ना, संताजी घोरपडे, तो चांगला चाललेला आहे. आज राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष महाराष्ट्रामध्ये काम करत असताना आम्ही शिक्षण संस्था असतील, आमचे कारखाने असतील, आमचे दूध संस्था असतील, आमच्या सूतगिरणी असतील, त्या सगळ्या गोष्टी चांगल्या चालवण्याचा मनापासूनचा प्रयत्न आम्ही करत असतो. आणि त्यामुळं आम्ही शेतकऱ्यांचा एक डोळ्यासमोर ठेवून आमची वाटचाल चाललेली आहे. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, आज देखील तुमची 1271 रिकव्हरी 3200 रुपये भाव मिळाला. आत्ताच मला के पी पाटील साहेब सांगत होते, दादा लवकरच मी 164 रुपये अजून शेतकऱ्यांना देणार आहे. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पहिल्या 5 मध्ये किंवा महाराष्ट्रात सगळ्यात जास्त भाव देणारा कारखाना अशा पद्धतीने आपली ओळख होणार आहे. मला केपींना सांगायचं आहे, यापुढं भावकी रावकी पै पाहुणे मेवणे मेवण्यातले वाद भांडण लवकरात लवकर मिटवा. त्याच्यामुळं अनेकदा तुमच्या संध्या गेल्यात. तुम्ही दोघांनाही, पवार साहेबांनी अनेकदा बसवलं, मुश्रीफ साहेबांनी बसवलं, मी चार गोष्टी समजून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु ते झालं नाही. शेवटी बेरजेचं राजकारण करायचं असतं. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी एकेकाळी तुमच्या माझ्या राज्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये फार अग्रेसर पक्ष होता.
फार स्ट्रॉंग पक्ष होता, पण चव्हाण साहेबांनी त्याच्यातल्या अनेक मान्यवरांना काँग्रेसमध्ये आणून बेरजेचं राजकारण केलं. कोल्हापूरच्या राजकारणामध्ये या मुदाळ तिट्ट्याचं वेगळं महत्व आहे. या तिट्ट्यानं कितीतरी राजकीय सभा बघितलेल्या आहेत. राजकारणातल्या सहकारातल्या चळवळीची, सामाजिक स्थित्यंतराची सुरुवात ह्याच इथल्या सभांनी झालेली आहे. आपली आजची सभा देखील कोल्हापूरच्या राजकारणाला एक नवी वळण देणारी आहे, राष्ट्रवादी कांग्रेस पक्षाला ताकद देणारी आहे. माझ्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमय वातावरण करण्याच्या करता मदत करणारी आहे. राष्ट्रवादीच्या माध्यमातून माझ्या कोल्हापूरच्या विकासाला चालना देणारी आहे. कोल्हापूर माझ्या आपल्या महाराष्ट्रातला एक महत्वाचा जिल्हा आहे. राजर्षी शाहू महाराजांचा विचार हा हे कोल्हापूरचा आहे. सामाजिक न्यायाचा विचार याच मातीमध्ये पहिल्यांदा जन्माला आलेला आहे. मागास बांधवांच्यासाठी राखीव जागांची तरतूद याच भूमीमध्ये झाली. अल्पसंख्याक बांधवांच्यासाठी शिक्षणाची दारं प्रशस्त करून देणारा हा महाराष्ट्रातला कोल्हापूर जिल्हा अग्रेसर आहे, प्रगत आहे, पुरोगामी आहे, सुधारणावादी विचारांचा आहे, हे आपल्याला नाकारता येणार नाही. आणि त्याच्यामुळं ह्या सगळ्याचा विचार आपण केला पाहिजे. 3.5 शक्तिपीठापैकी आई अंबाबाईचा आशीर्वाद लाभलेला हा तुमचा माझा कोल्हापूर जिल्हा आहे. म्हणूनच परवाच्या कॅबिनेटमध्ये आम्ही आई अंबाबाई इथल्या जीर्णोद्धार करण्याच्या करता, तिथं भाविकांना सुविधा देण्याच्या करता, तिथं असणाऱ्या मूळ लोकांना देखील योग्य पद्धतीनं मोबदला देण्याच्या करता 1500 कोटी रुपये मंजूर केलेत. 1500 कोटी रुपये आज याच्यामध्ये दख्खनचा राजा ज्योतिबाचा हा माझा कोल्हापूर जिल्हा आहे. तिथल्याही कामामध्ये आम्ही लक्ष घातलेलं आहे. आई अंबाबाई, राजा ज्योतिबा, राजर्षी शाहू महाराज ही महाराष्ट्राची श्रद्धास्थानं आहे. या श्रद्धास्थानांना, या शक्तिस्थानांना वंदन करत असताना तुम्ही देखील त्यांच्याच विचाराने पुढे जाण्याचं काम केलं पाहिजे. राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष पहिल्यापासून शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर चालत आलेला हा पक्ष आहे. यापुढे देखील मी ह्या राष्ट्रवादीचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून सांगतो, पुढे देखील या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने चालत राहण्याचं काम आम्ही करू. सर्व जाती, धर्म, पंथ, प्रांत, भाषेच्या लोकांना सोबत विश्वासामध्ये घेऊन आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी दाखवलेल्या वाटेवरच हे आपल्या पक्षाची वाटचाल असणार आहे. हे या ठिकाणी मी के.पी. पाटलांच्या स्वागताच्या निमित्तानं आणि त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांच्या राष्ट्रवादी कांग्रेस पक्षाच्या प्रवेशाच्या निमित्तानं सांगतो. आणि या पद्धतीनंच आपल्याला आपला महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करून घ्यायचा आहे. आज इथं येत असताना काही प्रश्न मला केपींनी आपल्या भाषणामध्ये पण सांगितले, माझ्याकडे निवेदन पण दिली. स्वतः आमचे मुश्रीफ साहेब त्याच्याकरता प्रयत्न करतायत. मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून 11व्यांदा तुमचा अर्थसंकल्प सादर केलाय. 7,00,020 कोटीचा अर्थसंकल्प होता आणि एकंदरीतच त्यांनी सांगितलेली कामं पण टप्प्याटप्प्याने पूर्ण करण्याच्या करता, मार्ग काढण्याच्या करता मी, मुश्रीफ साहेब, आम्ही सगळेजण त्या ठिकाणी मदत करू, ह्याबद्दलची पण ग्वाही मी आपल्याला देतो. मित्रांनो, काही गोष्टी तुम्ही समजून घेतल्या पाहिजे. आपल्या बहुतेकांचं मूळ उत्पन्न, मुख्य उत्पन्न ऊसाचं आहे, काही भागामध्ये भाताचं आहे, काही भागामध्ये काजू, आजरा वगैरे काही भागात गडहिंग्लजच्या तिथं आहे. आणि त्याकरता आता नवीन तंत्रज्ञान विकसित झालं, त्याचा उल्लेख मगाशी मुश्रीफ साहेबांनी केला. 500 कोटी रुपये यंदा मी अर्थसंकल्पात ठेवलेले. कमी पडले तर पुरवणी मागणीमध्ये त्याच्यामध्ये वाढ करीन, काळजी करू नका. तुम्ही शेतकरी आहे, मी शेतकरी आहे. महायुतीचं सरकार बळीराजाला ताकद देणारं सरकार आहे, बळीराजाला मदत करणारं सरकार आहे. त्याच्यामुळेच 3, 7.5, 3, 5, 7.5 हॉर्सपॉवरचा वीज बिल आम्ही माफ केली. 20,000 कोटी रुपयाचा भार आम्ही सहन केला, शेतकऱ्याकरता केला. माझ्या शेतकऱ्याला त्याची शेतीवाडी करणं परवडावं, त्याला विजेचं बिल भरावं लागू नये, ही त्या मागची आमची कल्पना. माझ्या लाडक्या बहिणींच्या करता दर महिन्याला 1,500 रुपये हे देण्याचा निर्णय आम्ही घेतला. दोन्ही कामाला मला वर्षाला 65,000 कोटी रुपये लागतात. बहिणींना लाडक्या 45,000 कोटी आणि माझ्या लाडक्या भावांना 20,000 कोटी. हा 65,000 कोटी 3.5 लाख कोटीचा पगार, पेन्शन आणि त्याच्या संदर्भातलं घेतलेल्या कर्जाचं व्याज, राहिलेल्या पैशामध्ये राज्याचे वेगवेगळे प्रश्न आपण सोडवतोय. तुमच्या इथलं काळम्मावाडी धरण मुश्रीफ साहेबांनी, के पी पाटलांनी, बाकीच्या आमच्या राजेश पाटील, माजी आमदार बाबासाहेब पाटील सगळे सांगायचे की दादा एवढं चांगलं धरण, आमच्या जमिनी गेल्या परंतु त्या धरणाला गळती लागली, 5 TMC पाणी त्याच्यातनं जातंय. तुमचं कुठलं धामणी ना, धामणी, ते पण मला वाटतं 3-4 TMCच आहे. त्याच्यापेक्षा जास्त पाणी माझ्या काळम्मावाडी धरणातनं गळतीमुळे वाहून जात आहे. मी मीटिंग लावली, मुश्रीफ साहेब होते, मला अधिकाऱ्यांनी सांगितलं 80 कोटी रुपये लागतील.
लिकेजेस बंद करण्याच्या करता नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून 80 कोटी रुपये लागतील. मित्रांनो, त्यांना त्या बाबतीमध्ये निधी उपलब्ध करून दिला. आता आज अखेर 45% काम पूर्ण झालेलं आहे. जाऊन बघा, राहिलेलं काम पुढच्या वर्षी पूर्ण करून देतो. तुमच्या 5 TMC पाणी तिथं अडवलं जाईल आणि माझ्या कोल्हापूरच्या शेतकऱ्यांना देण्याचं काम आम्ही करू. शेवटी ही कामं करावी लागतात. पाणी आहे तर तुमचं माझं जीवन आहे, पाणी आहे तर माझा बळीराजा स्वतःचा शिवार हिरवागार करेल. आणि त्याकरता त्यांना चांगलं बियाणं देणं, त्यांना नवीन टेक्नॉलॉजीचा त्या ठिकाणी सुविधा देणं, म्हणून आम्ही कृत्रिम बुद्धिमत्तेचा त्याचा उल्लेख मुश्रीफ साहेबांनी केला, मी त्या खोलात जात नाही. तेही तुम्हाला करावं लागेल, त्या रस्त्याने तुम्हाला जावं लागेल. मी मगाशी आलो, तुमच्या इथं डिस्लरीचं उद्घाटन केलं, अडचणी आल्या. तुम्ही कोजन केलं, टॉवर उभे करताना अडचणी आल्या. राजकारण जरूर लोकांनी करावं, पण विकास कामात राजकारण करू नये. तुमचं माझं पटत नसेल, मला आता एक काम सांगितलं एकानी, तो माझ्या पक्षाचा नाही, माझ्या विचाराचा नाही, पण शेतकऱ्याचं काम होतं. मी एका मिनिटात फोन केला, मला आता फोन आला माझ्या ऑफिसचा, दादा सोमवारपर्यंत तुमच्या ऑफिसला फाईल येईल आणि त्याला मंजुरी मिळेल. मी शेतकरी डोळ्यासमोर ठेवला, व्यक्ती डोळ्यासमोर ठेवली नाही. त्याच्यामुळं बिद्री सहकारी साखर कारखान्याचा डिस्लरीला थोडा विलंब लागला. आता डिस्लरीला परवानग्या देणं एक्साईज माझ्याच हातात आहे, काय काळजी करू नका. मी मगाशी केपीला सांगितलं, केपी अजून कुठल्या कुठल्या परवानग्या राहिलेल्या असतील तर आणा, झाट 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 सह्या करून क्लिअर करून टाकतो. मी कामाचा माणूस आहे, मी बिनकामाचा माणूस नाही, मी शब्दाचा पक्का आहे. महाराष्ट्र मला ओळखतो आणि त्यामुळं आपल्याला उद्याच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं जसं तुम्ही दूध संघ जिल्ह्याचा, जिल्हा बँक, माझा कोल्हापूर जिल्हा बाजार समिती या वेगवेगळ्या संस्था ताब्यात ठेवल्या, तसं मुश्रीफ साहेब आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे जास्तीत जास्त उमेदवार जिल्हा परिषदेमध्ये, तालुका पंचायतीमध्ये, त्याच्यामध्ये सभापती, उपसभापती, अध्यक्ष, उपाध्यक्ष, विशेष समितीचे सभापती, नगरपंचायत, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, नगरपालिका, महानगरपालिका कोल्हापूर, महापौर, उपमहापौर, स्टँडिंग कमिटी हे आणावे लागणार आहे. हे मी भाषण करून चालणार नाही. सभासद नोंदणीचा कार्यक्रम आपण हातात घेतलाय. 4 महिन्यात निवडणुका आहे. बघता बघता दिवस जातील, पावसाळा सुरू होईल, मान्सून तिकडं लक्षद्वीपला पोहोचलाय, साधारण मंथ एंडला केरळला येईल, केरळला आल्यानंतर आपल्याकडे येईल. हे बघत तुमच्या माझ्या शेतीवाडीचा विचार करत, प्रपंचाचा विचार करत राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष 80% समाजकारण करतो, 20% राजकारण करतो. हे डोक्यामध्ये सतत ठेवून या सगळ्यामध्ये लक्ष द्यावं लागेल. नवीन पिढीनं पण इथं लक्ष द्यावं लागेल. ajit pawar झाला उपमुख्यमंत्री, भुजबळ साहेब झाले मंत्री, मुश्रीफ साहेब झाले मंत्री, परंतु खालच्या कार्यकर्त्यांचं काय? त्यांनी कुणाकडे बघावं? ह्याच्यातच कार्यकर्ता पुढे येतो. कितीतरी जिल्हा परिषद, तालुका पंचायत किंवा सहकारातनं पुढे आलेले माणसं फार मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचलेली आपण बघितलेली आहे. ही संधी आहे. सत्तेचं विकेंद्रीकरण केलंय, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी केलं. ठराविक लोकांच्या हातातच मक्तेदारी नसावी, गावच्या माणसाकडे पण पुढारपण गेलं पाहिजे, नेतृत्व निर्माण झालं पाहिजे. म्हणून राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष प्रयत्न करताय आणि त्याच्यातून अनेक भागामध्ये अनेकांना आपण पक्षामध्ये प्रवेश देतोय. आपण महायुतीमध्ये आहोत ही जाणीव ठेवायची, पण प्रत्येकाला आपापला पक्ष वाढवायला मुभा आहे. लोकसभा विधानसभेला काय करायचं ते त्यावेळेस ठरवू, परंतु आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, त्याचबरोबर सहकाराच्या निवडणुका, मग तुमच्या इथं पाणी पुरवठ्याची असते, विकास सोसायटी असते, अनेक प्रकारच्या निवडणुका असतात, दूध सोसायटीची असते. आत्ताच मला मुश्रीफ साहेब सांगत होते, एक दूध संस्था 3,000चं कलेक्शन करते, आपल्या राष्ट्रवादीचं पॅनल तिथं निवडून आलं. ह्याच्यातून कार्यकर्ता तयार होतो. माणसं जोडली गेली पाहिजेत, माणसं आपलीशी केली गेली पाहिजेत. आणि ते काम आता इथं के पी पाटील आणि त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांच्यामुळं आपली ताकद वाढलेली असल्यामुळे ते होत राहील. त्याबद्दल आपण काही काळजी करू नका, अशा प्रकारची माझी विनंती आहे. श्री दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखाना बिद्रीचा यांच्या इथेनॉल प्रकल्पाचं मी आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं त्याचं लोकार्पण झालं असं मी ह्या ठिकाणी जाहीर करतो. आणि या ऐतिहासिक क्षणी आपल्या सर्वांच्या बरोबर सहभागी होण्याची संधी मला, मुश्रीफ साहेबांना, माझ्या बाकीच्या सगळ्या सहकाऱ्यांना मिळाली. ही माझ्या दृष्टीनं, राष्ट्रवादी कांग्रेस पक्षाच्या दृष्टीनं आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. आज आपण केवळ एका प्रकल्पाचं लोकार्पण करत नाही, तर एका शाश्वत ग्रामीण विकासाच्या प्रवासाला गती देण्याचं काम करतोय. ही इथेनॉल निर्मिती प्रकल्प लोकार्पण कार्यक्रम म्हणजे केवळ उद्योगधंदा नाही, ती शेतकऱ्यांच्या कष्टाला न्याय देणारी, स्थानिक तरुणांना रोजगार देणारी आणि पर्यावरणपूरक ऊर्जा निर्मिती चालना देणारी अशा प्रकारची महत्वाची पायरी आहे. आपण सगळ्यांनी आपल्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रातल्या शेतकरी कष्टकऱ्यांच्या जीवनात सामाजिक क्रांती के पी पाटील साहेब तुम्ही आणि तुमच्या संचालक बोर्डाने केली. या कारखान्यामुळं बळीराजाच्या बाजारात पत वाढणाऱ्या, आपली पत आणि प्रतिष्ठा वाढणाऱ्या संस्थेच्या पाठीशी तुम्ही सभासदांनी ठामपणे उभं राहिलं पाहिजे आणि ह्याच्यातून माझ्या शेतकऱ्याला अधिक ऊसाचा भाव मिळाला पाहिजे, हीच अपेक्षा मी या निमित्तानं व्यक्त करतो. आणि भर पावसामध्ये आपण मोठ्या संख्येने के पी पाटलांचं स्वागत करण्याच्या करता या कार्यक्रमाच्या करता उपस्थित राहिल्याबद्दल आपल्या सर्वांना लाख लाख धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.